Bailgada Premi Sagar 1044 या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत. आता माघवारी पायी दिंडी सोहळा, शेनवडी ते पंढरपूर.
आज आपले शेनवडी ते पंढरपूर पायी दिंडी सोहळा संपन्न होत आहे आणि या दिंडीमध्ये सहभागी घेणाऱ्या सर्व भाविक भक्तांचं हार्दिक हार्दिक स्वागत. आणि उत्कृष्ट असा या दिंडी सोहळ्यामध्ये महिलांनी सहभाग घेतलाय, पुरुषांनी घेतलाय. अशा सर्व भाविक भक्तांचं पुन्हा एकदा मी स्वागत करतो. या दिंडी सोहळ्यासाठी सहकार्य केलेल्या सर्व दानशूर व्यक्तींचं सुद्धा मनापासून आभार व्यक्त करतो आणि दिंडीचा आता प्रस्थान होत आहे शेनवडी ते पंढरपूर.
स्टार्ट.
तर या वारीसाठी ज्या दानशूर व्यक्तीनं दान राहण्याची सोय केली, असे पहिला दुपारचा जेवणाचा कार्यक्रम हा मोराळे या ठिकाणी त्या भक्तांनी केलेला आहे. मोराळे ग्रामस्थ मंडळ त्यांनी केलेला आहे. आणि संध्याकाळी मायणी या ठिकाणी संध्याकाळी मुक्काम आहे. तर सर्व जे दिंडी सोहळ्यामध्ये सहभाग घेणार आहेत अशा सर्व भाविक भक्तांचं हार्दिक हार्दिक स्वागत. धन्यवाद.